दिनेशजी थोरवे, आमचे सन्माननीय नेते आणि अगदी सध्या अगदी जवळचे मित्र रॉबिनभाई सॅम्युअल, याचबरोबर शिवसेनेचे आमचे रुपेश देशमुख आणि सर्व सन्माननीय मंडळी, या ठिकाणी खोपोली शहरामध्ये जी एक संघटना काम करते सामाजिक, म्हणजे संघटना नाव नाही घेणार, पण अतिशय सामाजिक काम करणारी ही जी मंडळी आहेत आज या ठिकाणी प्रवेश करतायत, हे खरोखर भाग्य आहे असं मला वाट म्हणायला म्हणजे आनंद वाटतोय. कारण आमचा सहकारी, माझा जिवलग मित्र आयुबभाई खान ज्याला बोलता येईल, या सगळ्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की आपण प्रवेशाकरता यायचं आहे. सन्माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना आदरपूर्वक या ठिकाणी प्रवेश द्यायचा आहे. सर्वप्रथम मी नाव घेतो खोपोलीमधला एक त्याला मसिहा बोलता येईल असे आमचे सन्माननीय आयुबभाई खान. ये बनेंगे अभी हमारे बारह नंबर की शान, हमारे आयुब भाई खान. यासोबत माझे मित्र श्रीकांतजी कांबळे यांनाही मी या ठिकाणी आमंत्रित करतो. आयुबभाईच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे श्रीकांतजी कांबळे, याचबरोबर नईम नसीम खान ज्यांचं नाव घेतोय त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. सन्माननीय मैनुद्दीन शेख, सॅम्युअल परिवारातील एक लाडाचं व्यक्तिमत्व मैनूभाई शेख, श्रीकांत कांबळे, नईम खान, आयुबभाईंच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा हा सहकारी मंगेशजी सकपाळ. ही मंडळी जरी साधी दिसत असली तरी हे यांचं एक सामाजिक काम खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि याचा नक्कीच फायदा येत्या निवडणुकीमध्ये बारा नंबर वॉर्डमध्ये आणि पंधरा नंबर वॉर्डमध्ये नक्कीच होईल अशी मला आशा आहे. यानंतर आमचे मित्र शिबूभाई शेख व मी आयुबभाई सोबत आलेल्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विनंती करेल की त्यांनी आयुबभाई सोबत या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. खोपोली शहरात गेल्या अनेक पिढ्या ज्यांचं सामाजिक काम आहे असे आमचे सन्माननीय गुरुवर्य मुन्नाभाई यांचा या ठिकाणी पक्षात स्वागत. आयुबभाईच्या सर्व सहकार्याने मी विनंती करेल की आपण एकाने या साईडने यायचं आहे आणि पक्षप्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय.
पक्षप्रवेश करणाऱ्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपण बघतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होतोय. आदरणीय बेबी सॅम्युअल सेठ, जिनी सॅम्युअल आणि रॉबिन सॅम्युअल यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा या ठिकाणी पक्षप्रवेश संपन्न होतोय. विविध पक्षामधून, सामाजिक संस्थेमधून या ठिकाणी हा प्रवेश होतोय. त्यातील काही मंडळींना आपण नुकतंच राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून बघितलं होतं, कोणाला उबाठाचा कार्यकर्ता म्हणून बघितलं होतं, ते आज आपल्या शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्यांचं हार्दिक स्वागत. मोठ्या संख्येने भगिनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश करणार आहेत. मी या सर्वांचं शिवसेना शिंदे गटातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बारा नंबरच्या विजयाची ही नांदी आहे असं म्हणायला हरकत नाही. आमदार साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बरंच काही सांगून जातो या ठिकाणी. दरम्यान या ठिकाणी आमचे कार्याध्यक्ष अनिलजी मेंढे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, मी त्यांचं स्वागत करतो. आमचे युवा नेते शुभमजी शिर्के यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या या ठिकाणी तुम्ही युवा आहात. प्रथमेशजी रोकडे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आमचे पत्रकार मित्र आकाशजी जाधव, तय्यबजी शेख, आमचे गुरुवर्य प्रवीणजी जाधव, संतोषजी पेरणे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आपण खोपोलीमध्ये ट्रॅफिक बघतो, परंतु आज या ठिकाणी जी ट्रॅफिक आहे ही सेनेची ट्रॅफिक आहे आणि या ट्रॅफिकमुळे पुढचा मार्ग अतिशय सोपा होणार आहे. हे या ट्रॅफिकचं वैशिष्ट्य आहे. आपण बघतोय तरुण वर्ग असो, मध्यमवयीन असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. खूप मोठी ताकद सॅम्युअल कंपनीने या ठिकाणी आपल्या मागे निर्माण केलेली आहे आणि याचा नक्कीच फायदा आगामी निवडणुकीत पॅनल सोबत आमच्या कुलदीपक भाई शेंडेंना होईल. आणि रियाज भाई यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आणि पक्षप्रवेशाबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण बघतोय विद्यार्थी सेनेसाठी सुद्धा अनुकूल असलेले आमचे मित्र, छोटे छोटे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी प्रवेश करतायत. म्हणजे अंगा अंगात भिनलेला धनुष्यबाण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय.
माझा मित्र सुफियान, सुफियाननी सुद्धा या ठिकाणी प्रवेश घेतला, फक्त आनंद वाटतोय. नेहमी बिलगणारा आमचा छोटा कार्यकर्ता आज शिवसेनेच्या आमच्या ह्याच्यामध्ये बघायला मिळतोय. सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक. रोहित गायकवाड, रोहित गायकवाड यांना या ठिकाणी विनंती आहे. मागावून आलेले रोहित गायकवाड यांना मी आई बाईच्या वतीने विनंती करतो की आपलाही प्रवेश या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी महिलांचाही प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय बेबी शेठ सॅम्युअल, जिनी सॅम्युअल व रॉबिन सॅम्युअल, इबिन सॅम्युअल यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रवेश होतोय. खोपोलीचं एक लाडकं व्यक्तिमत्व रोहित यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होतोय. आता महिलांचा प्रवेश या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वांनी टाळ्यांचा गजरात त्यांचं स्वागत करायचं या ठिकाणी. पक्षप्रवेश होणाऱ्या सर्व महिला भगिनींचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो व शिवसेना शिंदे गटातर्फे त्यांचं धन्यवाद करतो. आपले आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय कुलदीपजी शेंडे दुसऱ्या कार्यक्रमासाठी जात आहेत. मी त्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. भाई धन्यवाद आपण आल्याबद्दल. ही ताकद आपल्या मागे उभी राहील. प्रवेश करणाऱ्या सर्वांना मी विनंती करतोय की त्यांनी फोटो करता पुढे यायचं आहे. ज्यांनी ज्यांनी आता प्रवेश घेतला सर्वांचा एक फोटो होईल.
आमदार साहब बोलने के बाद में ना एक फोटो लेगा, बोलल्यानंतर एक फोटो घेऊ लास्ट.
दरम्यान खोपोली शहरीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, ज्यांना भीष्म पितामह म्हणता येईल असे आमचे सन्माननीय मोहनजी अवसरमल यांना मी विनंती करतो की आपण मार्गदर्शक पर दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
तुम एक साइड में हो ना, Live चालू है, बीच में आएंगे तो कैसा होगा यार.
सर्वांना नमस्कार, सर्वांना जय महाराष्ट्र. आज विशेष महत्त्वाचा दिवस म्हणजे आपले सर्वांचे नेते माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले नेते माजी नगराध्यक्ष बेबीशेठ सॅम्युअल यांच्या विश्वास ठेवून युवक कार्यकर्ते रॉबिन सॅम्युअल, जिनी मॅडम आणि सर्व त्यांचे कार्यकर्ते यांच्या विश्वासावर ठेवून क्रांतीनगरमधील शेकडो महिला आणि पुरुषांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याबद्दल सर्वांचे टाळ्या वाजवून आपण सर्वांचे स्वागत करायचे. साहेब, या क्रांतीनगरमध्ये राहताना सर्व जाती धर्माचे लोक राहतात. गेले चाळीस वर्षे बेबीशेठ सॅम्युअल यांच्या अध्यक्षतेखाली क्रांतीनगर स्थापन झालं आणि आज अत्यंत महत्त्वाचा दिवस असे की या क्रांतीनगरमध्ये आपण बहुमताने सर्वांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिलात. आज या ठिकाणी क्रांती झालेली आहे. निश्चितच येणाऱ्या तीन डिसेंबरला क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी जाहीर करतो, कारण ज्या ज्या वेळेला क्रांतीनगर बरोबर आहे त्यावेळेला क्रांती होणार. त्यामुळं आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती, परंतु शेठच्या लक्षात आलं की एक महिलाला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याबरोबर घ्यावं आणि म्हणून आपल्यातलीच एक महिला या ठिकाणी सन्मानाने आपलाच एक प्रतिनिधी म्हणून नगरपालिकेत जाणार आहे आणि त्याचा सर्वांना आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसत आहे. याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्वांना आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देईल, शेठना धन्यवाद देईल की आपण शेठच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आलात. निश्चितप्रमाणे आपल्याला आपला जो विश्वास आहे तो विश्वास सार्थकी लागेल आणि आपल्या भविष्यात माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून, माननीय श्यामल शेठच्या माध्यमातून, रॉबिन सॅम्युअलच्या माध्यमातून आणि दिनी मॅडमच्या माध्यमातून आपल्या ज्या काही महत्त्वाच्या कामे आहेत ते नक्कीच पूर्ण होतील अशी मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना क्रांतिकारी नमस्कार करून त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अवसरपल साहेब. विरोधकांना वाटतात कडू, आमचे थोरवे साहेब जे आहेत हे औषधाच्या गोळीसारखे आहेत, वरून जरी कडू वाटलं तरी एकदम परफेक्ट गुणकारी आहेत. विरोधकांना जरी वाटत असतील कडू, पण आम्ही ज्यांचे गातो गोडवे असे आपले सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे त्यांना मी विनंती करतो की सर आपण या ठिकाणी आपल्या भावना आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी खोपोली शहरातील वॉर्ड क्रमांक बारा क्रांतीनगरच्या सर्वच माझ्या रहिवाशांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांचं मनापासून या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय या खोपोली शहराच्या विकासामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते सन्माननीय बेबीसेठ सॅम्युअल आणि संपूर्ण खोपोली शहरामध्ये खऱ्या अर्थाने एक सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय मोहन सेठ अवसरमल साहेब, सन्माननीय आमचे शिवसेनेचे प्रचार प्रमुख आणि आमची शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते युवा नेतृत्व शेखरजी जांभळे, त्यानंतर अनिलजी मेंदे असतील, रुपेश देशमुख असेल, दिनेश थोरवे असतील. आणि या प्रवेशाचं क्रांतीनगरमध्ये हा प्रवेश या ठिकाणी होत आहे तो शिवसेनेचं युवा नेतृत्व रॉबिन सॅम्युअल यांच्या नेतृत्वाखाली आपण सारेजण बेबीसेठ यांनी दिलेलं मोलाचं योगदान आणि या ठिकाणी जिनी सॅम्युअल मॅडम, इबिन सॅम्युअल आणि ज्यांचा आज या ठिकाणी खास प्रवेश या ठिकाणी होत आहे ते क्रांतीनगरचे अयुबभाई खान, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अयुबभाईसाठी आणि त्यांच्या संपूर्ण परिवारासाठी. आज या ठिकाणी प्रवेश झाला त्यामध्ये श्रीकांतजी कांबळे असतील, यमुद्दीन शेख असतील, नईम खान असतील, मंगेश सकपाळ आणि सिबू शेख आणि यांच्याबरोबर असंख्य सगळ्याच कार्यकर्त्यांनी क्रांतीनगरच्या आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, क्रांतीनगर संदर्भात सांगायचं म्हटलं तर अयुबभाई खान यांचं सामाजिक बांधिलकी जपत जर आपण काम पाहिलं तर अतिशय सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारं हे नेतृत्व आज शिवसेनेमध्ये क्रांतीनगरच्या सगळ्याच रहिवाशांना घेऊन अयुबभाई तुम्ही आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करून मुस्लिम समाजाला शिवसेनेमध्ये प्रवेश करून दिल्यामुळे खऱ्या अर्थाने क्रांती करण्याचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि आजच या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाच्या महिला भगिनी उपस्थित आहेत. सगळे आपण युवक असतील, सगळे ज्येष्ठ असतील, या सर्वांच्या साक्षीने आज शिवसेनेमध्ये आज क्रांतीनगरचा प्रवेश होत असताना बारा नंबर प्रभाग या प्रभागातून मी आजच या ठिकाणी सांगतो की क्रांतीनगरवर आयुबभाई तुमच्या रूपाने आणि बेबी शेठ सॅम्युअल यांच्या आशीर्वादाने शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, असं एकंदरीत आजच्या प्रवेशावरून या ठिकाणी वाटतं. बेबी शेठ सॅम्युअल हे अतिशय अभ्यासू असणारं एक नेतृत्व, एक सामाजिक बांधिलकी जपत खोपोली शहरामध्ये सगळ्या समाज घटकांना बरोबर घेऊन जाणारं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून आयुबभाई तुम्ही साऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून, रॉबिन असेल, जिनी सॅम्युअल असतील, या सगळ्यांच्यावर आपण विश्वास ठेवून आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपण प्रवेश करत आहात. हे सर्व एकंदरीत परिस्थिती पाहून या ठिकाणचा आपण घेतलेला निर्णय पाहून मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे का मुस्लिम समाजाचे सगळे समाज बांधव एकत्रपणे या ठिकाणी येऊन शिवसेनेमध्ये आम्ही कधीही त्या ठिकाणी मतभेद त्या ठिकाणी करत नाही, नवीन जुना हा भेदभाव न करता सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन जाणारी संघटना म्हणून शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण साऱ्यांनी पाहिलं की आज लाडकी बहीण योजना असेल, अनेक समाज उपयोगी आपण कामे आपण शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आणि आज महायुतीच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची विकासाची घौडदौड संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आपण खोपोली शहरातील सगळे सुज्ञ नागरिक आहोत, आपण विकासाला प्राधान्य देणारे सगळे नागरिक आहेत आणि खोपोलीची जनता ही सुज्ञ आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मागील पाच वर्षापूर्वी मध्ये पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचा विकास ज्या पद्धतीने मी उभा केला आणि हे पाहता संपूर्ण खोपोली शहराने ऐतिहासिक लीड देण्याचं काम या खोपोली शहराने त्या ठिकाणी केलं. त्यामध्ये माझ्या मुस्लिम बांधवाचं सुद्धा फार मोठं योगदान त्या ठिकाणी होतं. आपण सगळेच बांधव एकत्रपणे येऊन या खऱ्या अर्थाने विकासाला गती देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आयुबभाई, तुम्ही जो निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे, आम्ही कायमस्वरूपी मुस्लिम समाजाच्या बांधवांचा या ठिकाणी आदरपूर्वक सन्मान राखण्याचं काम शिवसेना या ठिकाणी करेल. आपण सगळेच जण एकत्रपणे त्या ठिकाणी काम करून या खोपोली नगरपालिकेमध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने जो विकास आपल्याला करायचा आहे त्या विकासामध्ये आपण त्या ठिकाणी खोपोली नगरपालिकेमध्ये मुस्लिम समाजाचा चेहरा म्हणून मला आपल्या रूपाने त्या ठिकाणी पाहायचा आहे. आपली बघे मिसेस असेल या आपल्या परिवारातले सदस्य असतील यांच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ही संधी आपण त्या ठिकाणी मिळणार आहे. तर आपण सारेजण एकत्रपणे येऊन खोपोलीच्या विकासाला गती देण्याचं काम आपण सगळ्यांनी एकत्रपणे त्या ठिकाणी करावं आणि यासाठीच मी आपल्या सगळ्यांचंच आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश होत असताना आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. ज्या ज्या समस्या असतील, ज्या ज्या अडीअडचणी असतील, क्रांतीनगर हा परिसर, त्या परिसरामध्ये आपण सगळेजण पाहताय की नव्याने आपल्याला त्या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून डेव्हलपमेंट पुढील काळामध्ये करायची आणि यासाठीच आपण ज्या ज्या ठिकाणी क्रांतीनगरमध्ये राहणारा प्रत्येक रहिवासी त्यांना कायमस्वरूपी आपल्याला घरी कसं कशी त्यांना हक्काचं घर देता येईल हा पुढील काळामध्ये आपण राज्य सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करून खोपोली शहरामध्ये राहणारा माझा ज्या ज्या ठिकाणी स्लममध्ये राहणारा माझा गोरगरीब त्या ठिकाणी राहत आहे त्या सगळ्यांना आपण त्यांची हक्काची घरं आपण कशा पद्धतीने आपण सी एस देता येतील हा प्रयत्न आपण एस आर एच्या माध्यमातून त्या ठिकाणी करता येईल आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी काम करूया. आपण नक्कीच मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री या ठिकाणी आहे, सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा जेवढी आपल्याला विकास कामं या संपूर्ण खोपोली शहरामध्ये करता येतील तो प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. आपण सगळेजण चांगलं काम भविष्यामध्ये आपल्याला कसं उभं राहता येईल, क्रांतीनगर हे खऱ्या अर्थाने आपल्याला एक चांगली क्रांती विकासाच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी करायची आणि यासाठी तुमचं सगळ्यांचं योगदान, सगळ्यांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. आणि म्हणून आपण कुलदीपजी शेंडे यांच्या रूपाने आपण खोपोलीचे भावी नगराध्यक्ष म्हणून आपण त्यांना या खोपोली नगरपालिकेवर त्या ठिकाणी आपल्याला निवडून द्यायचं आहे. यासाठी तुम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी सहकार्याची आपली सगळ्यांची भूमिका त्या ठिकाणी असली पाहिजे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आपण या ठिकाणी आज प्रवेश या ठिकाणी आयुबभाई तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत आहे, सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खास करून बेबी सेठ तुम्हाला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो, तुमचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण रॉबिन सॅम्युअल हे सुद्धा आमचे सहकारी या ठिकाणी युवा नेतृत्व म्हणून या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, त्यांना सुद्धा सगळ्यांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. जिनी मॅडम, आपलं सुद्धा खूप चांगलं काम आपण संपूर्ण खोपोली शहरामध्ये या ठिकाणी करता, आपल्याला सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी जो पक्षप्रवेश झालेला आहे ते आमचे सन्माननीय आईबाई खिदमत खल्क नावाची जी संघटना चालवतात, त्याचं ब्रीदवाक्यच आहे ईश्वराची सेवा. आणि खरोखर हे लोक चोवीस तास ईश्वराची सेवा करतात आणि अशी मंडळी आज या पक्षात जाहीर प्रवेशामुळे एक जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी तयार होते. मी सर्वांना विनंती करतोय की सर्वांनी या ठिकाणी एक फोटो घेण्याकरता यायचं आहे. ज्यांनी ज्यांनी प्रवेश घेतला मी त्या सर्वांना विनंती करतो की आपण स्टेज समोर यायचं आहे. महिलांनी या बाजूला आणि जेंट्सनी या बाजूला.
या सगळे असे सगळे असे साईड मध्ये सगळे या. महिला एक साईडला या आणि एक साईडला सगळे या.
रमेश भाई, आप जाओ.
या सर्व या. नका लाजू, या आता.
महिलांनी गीत गाण्याच्या बाजूला यायचं आहे सर्वांनी.
या सगळ्या.
मी सर्वांना विनंती करतोय, कृपया.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना. आमदार महेंद्र शेठ थोरवे, तुम आगे बढ़ो.
चला, धन्यवाद सगळ्यांना, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा.
संतोष चल, संतोष चल, संतोष चल.
म्हणजे.